नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार, वासुदेव काठे बोलतो. आपण आता पुढच्या वर्षीचा हंगाम चांगला जाण्याकरता, एप्रिल छाटणीत काडी व्यवस्थित तयार होण्याकरता आणि एप्रिल छाटणीत काडी व्यवस्थित तयार होणं, काडीची जाडी मिळणं, काडीत सक्षम आणि मोठे घड भरणं, त्यानंतर पुढच्या येणाऱ्या फळछाटणीत मालाला वजन मिळणं, मालाचा दर्जा चांगला असणं, याकरताची जी गोष्ट ज्याच्यावर अवलंबून आहे ती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. हा प्लॉट एक 15 दिवसापूर्वी खाली झालेला आहे आणि या प्लॉटमध्ये आपण आता विश्रांतीचा काळ जो चालू आहे, या विश्रांतीच्या काळात काय काळजी घ्यायची हे समजून घेणार आहोत. विश्रांतीच्या काळात प्लॉटमधील जे पानं आहेत ही पानं खराब व्हायला नको आहे, ते पानं चांगले असले पाहिजे. बऱ्याच वेळा विश्रांतीच्या काळात म्हणजे माल खाली झाल्यावर पानांवर रेडमाईट येतो, तर त्याचं निरीक्षण करून रेडमाईट जर असेल तर आपण WDG सल्फरचा वापर केला पाहिजे, त्याची एक किंवा दोन फवारण्या केल्या पाहिजे. त्यानंतर पानांचा तजेला टिकून राहण्याकरता, वाढण्याकरता मॅग्नेशियम सल्फेट 2.5 ग्रॅम आणि युरिया अर्धा ग्रॅम असा एक स्प्रे आपण दिला पाहिजे. सल्फर जर आपल्याला द्यायचा असेल याच्याकरता रेडमाईट करता, तर त्याच्यातही हा स्प्रे देता येईल. तर अशा रीतीने हा एक स्प्रे आपण करून घेतला पाहिजे. त्याच्यानंतर ही मुरमाड जमीन आहे, यासारख्या जमिनीत विसाव्याच्या काळात म्हणजे बाग खाली झाल्यापासून तर छाटणीपर्यंतच्या काळात जर महिनाभर कालावधी असेल तर त्यात 2 फ्लड पाणी झाले पाहिजे. 15 दिवस कालावधी असेल तर एक फ्लड पाणी झालं पाहिजे. नंतर छाटताच पुन्हा पाणी दिलं पाहिजे. मध्यम प्रकारची जमीन असेल तर त्याही ठिकाणी 2 फ्लड पाणी, खोलकाळी जमीन असेल तर तिथे एक तरी फ्लड पाणी झालं पाहिजे. आणि या फ्लड पाणी दिल्यामुळं ही संपूर्ण जी जमीन आहे, ही संपूर्ण जमीन, या जमिनीत मुळ्या पसरलेल्या असतात आणि या मुळ्यांना पाणी मिळाल्यामुळं या संपूर्ण चौरस फुटातील क्षेत्र ओलं झाल्यामुळं मुळ्या कार्य करायला सुरुवात करतात, काम करायला सुरुवात करतात आणि मुळ्यांनी काम केल्यानंतर ते जे अन्नसाठा तयार होतो तो अन्नसाठा मुळ्यांमध्ये, खोडामध्ये, वलांड्यामध्ये साठवला जातो आणि हा जो अन्नसाठा विसाव्याच्या काळात साठवला जातो त्याच्यावरच आपल्याला नंतर खरड छाटणी जी करतो त्याच्यानंतर ज्या फुटी येतात त्या फुटींची जाडी, त्या फुटींमध्ये घड भरण्याची प्रमाण हे अन्नसाठ्यावरच अवलंबून असतं. ज्याप्रमाणे घड भरण्याकरता ऊन महत्त्वाचं आहे, सूर्यप्रकाश महत्त्वाचा आहे, फॉस्फरस, झिंक हे महत्त्वाचं आहे, अन्नद्रव्य महत्त्वाचे आहेत. त्याचप्रमाणे विसाव्यातील अन्नसाठा हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. पाण्याचा योग्य वापर तेवढाच महत्त्वाचा आहे. त्याकरता ह्या विसाव्याच्या काळात जेवढा अन्नसाठा होईल तेवढं एप्रिलमधील काडी सक्षम आणि योग्य घड निर्मिती, योग्य प्रकारचे घड, मोठ्या आकाराचे घड निर्मिती व्हायला सुलभ होईल. त्याकरता या विसाव्याच्या काळात आपण बाग सोडून देण्याऐवजी त्याला ड्रीपने पाणी सातत्याने देत राहिलं पाहिजे. फ्लड पाणी सांगितल्याप्रमाणे अधूनमधून केलं पाहिजे. फक्त एक अट असते का ही बाग फुटून निघाली नाही पाहिजे. अशा रीतीने आपलं पाणी व्यवस्थापन असलं पाहिजे. जर फुटून निघाली तर जे काय स्टोरेज होत राहतं ते स्टोरेज त्या नव्या फुटी संपून जातं, फुटण्याची शक्यता खूप कमी असते. परंतु तेही आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि याप्रमाणे विसाव्याच्या काळातील नियोजन चांगल्या रीतीने करून आपण घड भरण्याची जी वेगवेगळ्या अटी आहेत त्यापैकी अन्नसाठा असणं ही एक अट आपण पूर्ण करून एप्रिल छाटणीतलं नियोजन सक्षम आणि चांगल्या रीतीने करू शकतो की ज्याच्यावर आपल्या पुढची फळछाटणीत दर्जेदार योग्य वजनाचा माल मिळेल. याकरताचं हे नियोजन विसाव्याच्या काळातील अत्यंत महत्त्वाचं आहे. हे आपण समजून उमजून याबद्दल काही प्रश्न असल्यास आपण कमेंट्समध्ये विचारू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.